नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वीकेंड स्पेशल मुंबई स्टाईल पावभाजी. तुम्ही इथं बघू शकतायत कुठलाही आर्टिफिशियल फूड कलर न वापरता आपला जो पावभाजीचा रंग आहे तो खूप सुंदर असा आलेला आहे आणि टेक्स्चरही तेवढंच छान आहे आणि चव तर विचारायलाच नको, त्याहूनही भन्नाट अशी ही चव असणार आहे. तर ही पावभाजी जी आहे ती कशी बनवायची त्याची कृती आज आपण बघणार आहोत आणि त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आता आपण बघून घेऊया. इथे मी 4 ते 5 बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि फ्लावरचे जे आहेत त्याचे तुरे काढून घेतले. 2 टोमॅटो घेतले, तसेच एक गाजर घेतले, तेही साल काढून तुकडे करून घेतले. 2 मोठे कांदे घेतलेले आहे आणि 1 बाउल मी इथं हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तसेच आता एका बाउलमध्ये मी जे आहे ते इथं मी लाल काश्मीरी मिरच्या पाण्यात भिजवून ठेवलेल्या आहेत. या लाल काश्मीरी मिरच्यांमुळे जो आहे तो भाजीला कलर खूप सुंदर येतो, आपल्याला आर्टिफिशियल कलर वापरायची गरज पडत नाही. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक जे आहे याची आपल्याला चटणी करून घ्यायची. आता जे आहे आपलं सर्व साहित्य आपण चाळणीत काढून धुवून घेणार आहोत आणि कुकरला टाकून याचे जे आहे आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य मी कुकरमध्ये टाकून घेते. सॉरी, मी जेव्हा मगाशी साहित्यामध्ये बीट दाखवायचं विसरली होती, तर मी एक बीट घेतले, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि तेही यात कुकरमध्ये टाकून घेतले. आता जे आहे आपल्या 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर उघडल्यावर मी बीट जे आहे ते सर्वात अगोदर साईडला काढून घेतलं आहे आणि तसेच काश्मीरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण याची अगोदर आता पेस्ट करून घ्यायची आहे. लाल मिरच्या व बीटची पेस्ट तुम्ही बघू शकता इथे मी करून घेतली, किती सुंदर कलर आलेला आहे. आणि सोबतच एका वाटीमध्ये मी लसूण, अद्रक आणि लाल मिरची पावडरचीही पेस्ट करून घेतलेली. पेस्ट म्हणजे हातानेच ते खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं. आता कढईमध्ये मी बटर टाकून घेतलेलं आहे आणि अर्ध तेल टाकलेलं आहे. जिरे तडतडले की यात आपल्याला अगदी बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. हा कांदा जो आहे हा गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे याचा कच्चा वास पूर्णपणे निघून जाईल. आणि आपला जो कांदा आहे छान परतवून झाला की यात आपल्याला टाकायचे आहे अद्रक, लसूण आणि काश्मीरी लाल मिर्च आणि सोबतच बेडगी मिर्च याची जी आपण पेस्ट तयार केली होती बेडगी मिर्च म्हणजे त्याच्यामुळे चवही छान येते आणि तिखटपणा येतो भाजीला थोडा. तर ही चटणी जी आपण तयार केली होती खलबत्त्यामध्ये ती टाकून घ्यायची आहे आणि ती पण छान मिक्स करून घ्यायची. आता मी इथं थोडासा गरम मसाला टाकते आहे आणि मिक्स करून घेते. गरम मसाला टाकल्यानंतर यात आपल्याला टाकायचा आहे 2 ते 3 टीस्पून पावभाजी मसाला आणि हे सर्व साहित्य जे आहे ते पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आता जे इथं मी आहे बीट, काश्मीरी लाल मिर्च आणि टोमॅटो हे सर्व एकत्र केलेलं आहे आणि याची जी प्युरी आहे ती ही भाजीमध्ये टाकून घेतलेली. टोमॅटो जे आपण घेतले होते त्यांना वरती प्लसची साईन करायची आणि ते जे आहेत ते पण बॉईल करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याची प्युरी करायची. तर ही सर्व प्युरी मी एकत्रच करून घेतलेली आहे. अगोदर तुम्हाला दाखवलं असेल व्हिडिओमध्ये, त्यात मी आहे काश्मीरी लाल मिर्च आणि बीट याची प्युरी वेगळी केली होती, पण नंतर मी आहे ते तिघं एकत्र करून घेतलेले आहेत आणि ही प्युरी जी आहे ती मी यात टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता याचा जो कलर आहे ती किती सुंदर आलेला आहे आणि तितकं छान हा कलर दिसतोय, तेवढी छान भन्नाट चव याची लागणार आहे. आता हा जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे यातला मी थोडाफार छोट्या वाटीमध्ये काढून घेते. तो का काढला आहे ते आपल्याला नंतर दिसणारच आहे. पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यात मी टाकते आहे मीठ. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे परतवून घेऊया, म्हणजेच मिक्स करून घेऊया. आपला जो मसाला आहे तो छान परतवून झाल्यानंतर यात आपल्या ज्या भाज्या आपण कुकरला लावून घेतल्या होत्या त्या स्मॅश करून घ्यायच्या आहे आणि त्या भाज्या यात टाकायच्या आहे. आणि भाज्या टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व साहित्य जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवी त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही भाजी घट्ट पातळ त्याप्रमाणे करायची आहे. आता जे मिक्सरचं भांडं आहे ज्यात मी प्युरी करून घेतली होती बीटची, काश्मीरी लाल मिर्च आणि टोमॅटोची, त्यातच गरम पाणी टाकून हे जे आहे गरम पाणी हे आपल्या भाजीमध्ये टाकते आणि आपली जी कन्सिस्टन्सी आहे भाजीची ती तुम्ही बघू शकता कितपत घट्ट आपल्याला ठेवायची त्याप्रमाणे ठेवायची. आता मी कढईवर झाकण ठेवून एक छान मस्तपैकी दणदणीत वाफ काढून घ्यायची. ते थोडासा व्हिडिओ मिस झालेला आहे. या वाफ काढण्याच्या अगोदर मी त्यात 1 टीस्पून अजून जो आहे आपला पावभाजी मसाला टाकला होता आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं होतं. आता इथे मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि जो आहे तुम्ही बघू शकता भाजीचं टेक्स्चर आणि कलर किती सुंदर आलेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपली मुंबई स्टाईल पावभाजी. आता मी इथं गॅसवर एक तवा ठेवून घेतला आहे, त्यात बटर टाकून घेतलेला आहे आणि मगाशी जो आपला मसाला होता तो मसाला मी इथं टाकून घेणार आहे, जो आपण कढईमधून काढून ठेवला होता तो, आणि तो तव्यावर छान सर्व ठिकाणी स्प्रेड करून घेणार आहे. आणि त्यावर आपण यात बारीक कट केलेलं कोथिंबीर टाकायचं आहे आणि आपले जे पाव आहेत ते मधून कट करून यावर व्यवस्थित छान असे पसरवून घ्यायचे, स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि ह्या मसाल्यावर हे जे पाव आहेत आपण ते छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आणि आपली जी मुंबई स्टाईल पावभाजी आहे तर ही त्या भाजीसोबत आपल्याला पाव सर्व करायचे आहे. यांना व्यवस्थित सर्वीकडून भाजून घ्यायचं आहे आणि पाव भाजून झाल्यानंतर मी ते आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर इथं तयार आहे आपली मुंबई स्टाईल पावभाजी. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आणि टेक्स्चर आलेला आहे आणि चव तर त्याहूनही भन्नाट आहे. बीट टाकल्यामुळे कुठेही ह्या भाजीमध्ये चेंजेस होत नाही. शिमला मिरची मला आवडत नाही म्हणून मी ती स्किप करते. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा या पद्धतीने नक्की पावभाजी तयार करून बघा. व तसेच अशा छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करत राहा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.